तर नमस्कार मित्रांनो, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही म्हणसान भाऊ कोणत्या रस्त्यानं चाललाय तू, तर मी तुम्हाला सांगू शकतोय मी जयदीपच्या शेतात चाललाय. तर जयदीप शेतात गेलाय, त्याच्या फोन आला मला की येते का माझ्या शेतात. मी तर आता त्याच्या शेतात चाललाय. चला मग तुम्हाला पुढे काय होतं सांगतो मग. तर लोक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मग पुढे. मित्रांनो, मी जयदीपच्या शेताकडे पोहोचू गेलाय. त्याच्या शेताचा एकदम जवळच आहे, त्याचा शेताचा रस्ता आहे, पाहू शकता तुम्ही मागे. त्याचं शेत बाहेर तडी आहे, तो बाग दिसतोय मागे तुमले, तरी त्याचं शेत आहे बारे. चला मग तडी जायचं दाखवतो तुमले. त्याच्या शेतात चालतोय बाहेर, दुसऱ्यांच्या शेतात आहे. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही कोथिंबीर लायला आहे, ही कोथिंबीर लायली पुरा शेतात. आणि या बाजूच्या शेतात पासून दाढी ज्वारी लायली होती, ते आता काटून टाकली मा ख्याल ना तर हा दिसत आहे. आणि या बाजूच्या शेतात हरभरा लायला आहे, बाजूच्या शेतात हरभरा पेरलाय. तर जयदीपच्या शेताच्या एकदम जवळ जात आम्ही बी धडाक डायरेक्ट त्याच्या शेतात जात तुम्हाला दाखवतो काय आहे. चला मग त्याच्या साईड हे पाहू शकता तुम्ही, हळदीचे झाड आहे, एक नंबर दिसतंय ना जरा भारी मस्त. पाहू शकता तुम्ही हळदीच्या मळ्यात चालतोय आता मी, म्हणजे शेतात. आता याचा शेत म्हणजे एकदम जवळच आहे, समोरचं शेत त्याचंच आहे, हे त्याचं दुसऱ्यांचं शेत आहे. हे हळद लावली या शेतात. आता त्याच्या शेतात पोहोचीनच मी. कितला भारी दिसतंय हळदीचं, हे भारी दिसतंय की नाही कमेंटमध्ये सांगता बरं का. मित्रांनो, एक गोष्ट सांगू, त्याचं शेत एकदम समोर आहे, ते झाडाचं तडी जायतो वाटतं काय, तडीत जायचं माहीत पडेल आता त्याच्या शेताचं जायचं जरा त्याच्या शेताचंच आहे. शकता तुम्ही तो समोर आहे जयदीप या व्हिडिओ काढतोय तुम्हाला समोर आहे तो, याच्या तिकडे काय गावला खोलतोय, काय खोलतोय तर काही नाही. जयदीप माझ्या समोरून व्हिडिओ काढतोय, मोठे मोठे गावले कळ ठेवले त्यांना व्हिडिओ काढला मा. या याच्या काय करतोय थोडी गुस्सा नको काढू. काही नाही. जयदीप माझ्या समोरून व्हिडिओ काढतोय, मोठे मोठे गावले कळ ठेवले त्यांना व्हिडिओ काढला मा. जयदीप भाऊन तडा घेतलं, उखली घेतलं की कायच्या माई उकलात नाही त्याच्यानं, साम्राज्य करतोय तडी तर.
साम्राज्य माहिष्मती बाहुबली रे,
हा बाहुबली कटप्पा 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 तर तडी आहे, कटप्पा तर तडी आहे. अ कटप्पा, अ कटप्पा, कटप्पा ना पाला बाहुबली इकडे दम दाखवतोय.
धनु साहेब,
आणि हा कोण आहे आपला धनू साहेब, आपला धनू साहेब छोटे छोटे गावले खोलतोय धनू साहेब.
धनु साहेब.
हा जाऊ दे.
का व्हिडिओ मध्ये व्हायरल होता आता तुम्ही.
हो हो
व्हायरल आहे तुम्ही, व्हायरल एस के म्हणतात तुम्हाला.
एस के एस के म्हणतात धनुबन्नीला एस के. हे पुरं शेत आहे मित्रांनो त्या जयदीपचा.
उचललाय भो दिवसात.
हे पुरं उचलणार दिवसभरात आज पाहिजे शकता तुम्ही कितला इथं पुरं जायडी
पेट्रोल टाका म्हणता बाप्पा बा तिथं नारायण माता.
उकले फटाफट.
पहा बुवा, आता आमचा संदीप ब्लॉगर बी उखल्याला लागी गेला आता बागावल्या. आता चालला टाकेले. हे टाकली रे बुवा.
बरी हो.
धनुवा का हवा इकडली झाली आता.
हवा बदलली, हवा बदलली म्हणे जयदीप म्हणतोय हवा.
धनुवा का हवा अशी झाली. पेटवू का?
पेटव पेटव, लाव माचीस तिल्ली लागा, तिल्ली चांगली लावू ते लाव. हां पाय पेटोय पटकन. हा इथलं ऊन तापताय का?
आग.
थंडीच्या मोसममध्ये बी ऊन तापताय का हिरा? पेटत नाही त्याच्याने एक माचीस.
घरातल्या माणसाला वाटत नाही तेवढं ऊन थंडी वाजते.
हा
जरा शेतात पिपा म्हणा कसं
शेतात कसं लागतं आहे की नाही?
मावं लागतं मावं.
हे आग पेटली मित्रांनो आपली एवढी.
आता पाहिजे तुझ्या आग्ने एवढी आग होईन पाहिजे.
आता पाजा कोवळी मोठी आग होईना उडूशा एक तीच जयदीप भाऊ म्हणतोय असं. हा लाव फटकन. लागली मित्रांनो एकदम मोठी गेली आग लागली भडकते फटाफट टाका की आग लाग गेली आता.
चला पटापट टाकी घेऊ.
धनु काका तर फटाफट करतील. उकल्या फटाफट जयदीप्या गावल्या. हा उकलली, पेलवान बिल्डर झाला आता. टाकले आता आगमध्ये. पाहिजे शकता कितला भडका लागलाय. आमना शेतातच होडी म्हणे घेतली आहे. <laughs> गैरी शेक लागते मित्रांनो गैरीच. या याच्यात एकदमच उकली घातला डायरेक्ट ते ना. अरे उकलात नाही तर का बा करतोय तू? फेक फेक फेक, हा असू नको असू नको, टाक टाक टाक. तो तो डायरेक्ट मौत को खेलने को जा रहा हूँ आग में डाल दिया उसने धाड़गानी. भागा भाग भाग. अरे अरे बरोबर टाकलं नाही त्यानं, बरोबर टाके. शेक गैरे लागते मित्रांनो, पोहू द्या मला थोडं. हा जयदीप नवी उखलले अजून गैरे. मित्रांनो आता तळलं काम झालं, तो पेटी गेलाय पुरं आता चालल्यामुळे तरी झाडा खाल्ले.
ढीग बनले एक दोन तीन चार पाच ढीग बनले,
काय तर म्हणतो याच्या काय म्हणतो रे,
पाच ढीग बनले.
पाच ढीग पेटवले म्हणे.
कधी हे नाही पेटवते आणि ते देते तर गैरा रुपयाचे जाते आता हे.
काय काय
अबे कधी नाही पेटवते तर गैरा पैशाचे जाते आता हे.
हा ठीक आहे, काय हेच गेलं ना तिच्या.
तर सकाळचे आले की तुम्ही?
मग
मी बी आता झाला उपाय दोन मिनिटं पहिले आला.
ओ मैं बी तर येत होता ना.
ओम्या नाही बोललेला रे.
उपटत होता ना घरी.
भोप्याचे बिया काय करतोय? अ, घर बनवत होता या जयदीप्या, घर बनवतोय आडी.
मेल बनवतो रे मी माया.
हा, ताजमहल. <laughs> कोणचा मेल?
ताजमहल.
ताजमहल पाहिलाय का?
नाही.
<laughs> पाहिला नाही, काही नाही ना.
फोटो पाहिलाय भाऊ,
पाहिलाय रे.
हा पाहिला, ये ज्यानं पाहिलाय.
पाहिलाय भाऊ. फोटो मध्ये, फोटो मध्ये.
मग ओ बरामपूरला जाताना.
फोटो मध्ये पाहिलाय. हाव रे, बरामपूरले रे आहे रे.
डुप्लिकेट आहे सेकंड ताजमहल.
हा, सेकंड.
दुनियामधलं दुसरं ताजमहल.
दुसरं नाही, दुसरं नाही.
मग मग आजार आहे काय?
दुसरा. दोन ताजमहल आहे भारतात.
दोनच आहे फक्त.
दोनच आहे. दोनच ताजमहल आहे, एक बरामपूर एक तडी.
अं, हा,
शहाजहाचं.
आग्राले एका ना एक बरामपूरले.
कुठे कुठे?
आग्रा ना बरामपूर.
आग्राला नाही बे झाल्या पप्पा, ताजमहल कुठे आहे?
आग्राले आहे ना?
आग्रा आला.
आग्राले रे. आणि एक बरामपूरले ना.
आग्रा आहे ना.
दोनच आहे ना, एक बरामपूरले आहे ना.
बरामपूरले.
बरामपूरले बी आहे काय?
डुप्लिकेट आहे ते.
हो ना, एकच होय ना.
हा, डुप्लिकेट आहेत ना.
डुप्लिकेट आहे.
ठेव.
मग दोनच आहे ना भारतात पण.
ताजमहल थोडी आहे.
कशाला?
ताजमहल थोडी आहे, तशा तर लय बिल्डिंग आहे ते. ताजमहल
अबे हे आहे ते हॉस्पिटल आहे, ते दवाखाना आहे ते.
रस्ता स्टँड बनवायला जयदीप भाऊन आपला.
इकडनं आणि इकडनं.
हा, इकडनं दाखव, इकडनं.
होय हो.
सस्ता स्टँड बनवले त्यानं एकदम मस्त. तुमले बी जुगाड लावणार असेल तर जयदीप भाऊले कॉन्टॅक्ट करा, जुगाड लावणार असेल तर. मित्रांनो, आता मी शेतात आलाय तर तुमले एक जुगाड ला दाखवतो. काय केलं आमनं जुगाड दाखव. हे आमची स्टिक बनवली आमनं जुगाड लायसन शेतात. सस्ती जुगाड लावायचा तुम्ही नवी कधी तुमच्या स्टँड घ्यायचे पैसे नसले तर असं जुगाड लावत राहायचा. असा जुगाड पाहिजे शकता आमनं कितल्या भारी जुगाड लावला शेतात. काही ना काही जुगाड करत राहता आमचा सारखा जुगाडी का रे. आपलं म्हणत म्हणता इंडिया जुगाडी बहुत है, इसलिए बोलो जुगाडी नंबर वन इंडिया आहे की नाही? स्टँड पाहिजे शकता मित्रांनो, काय भारी बनवलं आहे ना.
डायरेक्ट वॉटरप्रूफ स्टँड आहे आमचा.
शेतात याचा आज फायदा होतो. वॉटरप्रूफ स्टँड आहे, सगळं स्टँड आहे. फक्त हे कंज आग आग नाही झेली शकत ते, लगेच पेटून जाईन ते कधी आग धरली ते ना.
हां. फायर वर्क वाला नाही आहे.
हा.
फायर वर्क वाला नाही.
हा, तेच.
हा पायाचा पाहिली पण काय
ह्या बुवा काय म्हणतोय, काय म्हणतोय बुवा?
बुवा म्हणतो दोनची नोट आहे तिच्या.
आता तुमची काय जात आहे माही नोट आहे ते. हे दोनची नोट म्हणतोय बुवा मला द्या. अरे जा हो बुवा, दोनची नोट पाहिली का कधी?
हम्म.
हाव.
येतो भंडारला हात कुठे त्या बाबा म्हणतो घ्यायला येतो ना.
चला ना घरी चालता नाही का? घरी चाला ना. तर मित्रांनो, मग आता घरी जायसाठी तर निघ गेले.
हो.
जे डी पी I मी आहे, आम्ही दोनच चालता पायदळा नाही. धनु पण नाही मागे.
बाई बाई ये मागे.
हा बाई म्हणे, बाई आहे आमची तर मागे.
बाई आहे एक मागे बाई. <laughs> आमची बी गाव.
आहे. मित्रांनो, आता मी आज सस्त्या जुगाड स्टँडवर मी ना मोबाईल ठेवलाय, एकदम बरोबर बनलाय. तर या जुगाड माझ्या दिमागात आलता अडी सण पाहिजे शकता, एकदम वर नजारा दिसतोय अडी.
गोरा आयडिया. एकदम मस्त तो पद्धतशीर.
एकदम मस्त दिसतोय. हा, याचे झाड इथे सकाळी बी दाखवलंच तुमले, आता चालले दुपारी.
अरे ते पावशी अशी सरळ आहे.
हा चाल पाहिजे शकताय आता.
एकदम सिस्टमॅटिक बात आहे त्याकडे. संधी कधी मागे बिलकुल.
येते आमच्या मागे मागे चिवचिव करतोय. धनु काका तर कोणाला बी हाताने त्या कुत्र्यांना काय बॅतीन.
धनु काका भूताले बी हाताने बरे.
हे हे वर बसलंय हे बी.
धनु काका भूताले बी हात.
पाहू नको.
काय गेलं ते
हे आमल्या भुकतरच होता. जयदीपचं म्हणणं आहे आम्ही रोज जाता रोज अंगावर अंगावर भुकतं ते आहे की रे.
हो, आम्ही हिरो बनी गेला ते आम्हाला स्वागत करतात ते आमच्या भोकी.
हा, स्वागत करतात ते भुकीसन भुकीसन स्वागत करता. आणि
कामा धंद्याला लागा भाऊ सांगा.
मग जयदीपच्या शेतातून आले आता मग घरी. घरी आले तर उमे बसलत होता आडी काय माहित का बसलो होता तो. मित्रांनो, आता मी जयदीपच्या घरून चालला घरी. माझ्या घरी चालला आहे. शेतातूनही सण थकला आता, काय घरी चालला. तर मित्रांनो, मी आता घरी पोहोचून गेलाय आणि आपला ब्लॉग आधी संपतोय. कधी आपला ब्लॉग पसंत आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.